वर्ष 2024चा शेवटचा महिना डिसेंबर लवकरच सुरू होणार आहे. डिसेंबर महिना ग्रहांच्या दृष्टीने खूप खास असेल, कारण या महिन्यात अनेक मोठे ग्रह आपल्या राशी बदलणार आहेत. वास्तविक वैदिक कॅलेंडरनुसार डिसेंबरमध्ये सूर्य आणि मंगळासह 4 ग्रहांच्या हालचाली बदल होणार आहेत. अशा परिस्थितीत या ग्रह आणि नक्षत्रांच्या स्थितीमुळे वर्षाचा शेवटचा महिना डिसेंबर जवळ आल्याने Mesh राशीचे भाग्य चमकू शकते. या राशीला या महिन्यात खूप फायदा होणार आहे. या भाग्यशाली राशीचे डिसेंबर 2024 चे Rashi bhavishya काय असणार आहे, चला जाणून घेऊया. Mesh राशीबद्दल बोलायचे झाले तर हे स्वतःला आणि त्यांच्या आसपासचे वातावरण स्वच्छ ठेवण्यास प्राधान्य देतात. कुठलेही कार्य पूर्ण करताना ते अगदी नीटनेटके असावेत असा प्रयत्न करतात. या राशीच्या व्यक्तींचे डोळे आणि कान नेहमीच उघडे असतात. मेषेच्या व्यक्तींचा चेहरा बारकाईने पाहिल्यास लक्षात येईल की त्यांच्या भुवया वरच्या दिशेने वाकलेल्या असतात. त्यांना कोणतंही काम द्या, ते करतील, पण त्याचं प्राधान्य नेहमी सुरक्षेला असेल. Mesh राशीचे लोक बहुधा त्यांच्या परोपकारी स्वभावासाठी ओळखले जातात. याशिवाय त्यांना घाईघाईने गोष्टी पूर्ण करण्याची सवय देखील आहे, कारण मंगळ त्यांचा आदेश आहे. मेषेचे लोक काटेकोर आरेखनांसाठीही ओळखले जातात. या राशीचं वैशिष्ट्य म्हणजे मेषेच्या व्यक्तींना त्यांच्या मेंदूशी निगडीत काम सहजपणे करण्याची सवय असते, म्हणूनच ते शैक्षणिक क्षेत्रात यशस्वी ठरले आहेत. जर आपण त्यांच्या व्यवसायातील संभाव्यतेबद्दल चर्चा केली तर त्यांना रिअल इस्टेट, मालमत्ता, खाणकाम, कोळसा इत्यादी व्यवहारातील व्यापार चांगला फायदा मिळू शकतो. तर Mesh राशीला डिसेंबर 2024 कसा जाणार आहे ते जाणून घ्या. मंडळी, Mesh राशीच्या लोकांसाठी डिसेंबर महिना खूप शुभ राहील. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला तुमच्या कामात चांगले परिणाम मिळतील, आदर वाढेल. या महिन्यात तुमची आर्थिक स्थिती मजबूत असेल. जे लोक नोकरीच्या शोधात आहेत त्यांना या महिन्यात नोकरी मिळू शकते. करिअरमध्ये नवीन संधी मिळतील. व्यवसायात प्रगतीची शक्यता आहे. जे विद्यार्थी परदेशात जाण्याचा विचार करत आहेत त्यांच्या समस्या दूर होतील. या महिन्यात तीर्थयात्रा होण्याचीही शक्यता आहे. मालमत्ता खरेदी विक्रीचा विचार करत असाल तर त्याचा फायदा होईल. तब्येत सुधारेल. जुन्या आजारापासूनही आराम मिळेल. मंडळी, डिसेंबर महिना हा वर्षाचा शेवटचा महिना आहे आणि ग्रह संक्रमणाच्या दृष्टीने तो खूप महत्त्वाचा असणार आहे. या महिन्यात शुक्र दोनदा राशी बदलेल. त्याच महिन्यात बुध पुन्हा प्रत्यक्ष होईल. याशिवाय मंगळ देखील वर्ष संपण्यापूर्वी प्रतिगामी होईल. सूर्य धनुराशीत येऊन आपल्या मित्र गुरुचा शुभ प्रभाव वाढवेल. एकंदरीत वर्ष संपण्यापूर्वी शेवटच्या महिन्यात सूर्य आणि मंगळासह 4 ग्रहांच्या स्थितीत मोठ्या बदलामुळे हे वर्ष Mesh राशीच्या लोकांसाठी सर्वांगीण लाभ देणारे ठरणार आहे. त्यांच्या करिअरमध्ये नवीन संधी मिळण्याबरोबरच त्यांची आर्थिक स्थितीही सुधारेल आणि त्यांचे कौटुंबिक जीवनही आनंदाने भरले जाईल. मंडळी, Mesh राशीच्या लोकांसाठी वर्षाचा शेवटचा महिना शुभ योगाने भरलेला आहे.
या महिन्यात Mesh राशीच्या लोकांना आर्थिक लाभ मिळतील आणि तुमच्या प्रगतीच्या शुभ संधी मिळणार आहेत. तुमचे सामाजिक वर्तुळ देखील वाढेल आणि तुम्ही काही नवीन संपर्क कराल. व्यावसायिकदृष्ट्या तुम्हाला या काळात प्रवास करावा लागू शकतो, त्यात तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. तुमच्या व्यावसायिक जीवनासाठी फायदेशीर ठरू शकते. वर्षाचा शेवटचा महिना व्यापारी वर्गासाठी प्रगतीचा असेल. डिसेंबर महिना Mesh राशीच्या लोकांसाठी आत्मविश्वास आणि सर्जनशीलतेत वाढ करेल. तुमची नैसर्गिक नेतृत्व क्षमता चमकेल आणि तुम्ही या महिन्यात चर्चेत राहू शकता. कलात्मक प्रकल्पांचा पाठपुरावा करण्यासाठी किंवा आपली प्रतिभा प्रदर्शित करण्यासाठी ही एक आदर्श वेळ आहे. या काळात तुमच्या अहंकारावर नियंत्रण ठेवणे तुमच्यासाठी महत्त्वाचे ठरेल. इतरांची मते ऐकण्याचा आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा, कारण यामुळे तुम्हाला नवीन दृष्टिकोन मिळू शकेल. कधीकधी इतरांचे अनुभव आणि सूचना तुमच्या यशात मोठा हातभार लावू शकतात. या महिन्यात तुमचा आत्मविश्वास आणि उत्साह सकारात्मक दिशेने वळवा. नवीन संधीचा फायदा घेण्यासाठी तयार राहा आणि आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवा. हा काळ तुमच्यासाठी चांगला आहे. मंडळी, Mesh राशीचा स्वामी मंगळ आहे. डिसेंबर महिन्यात मंगळ तुमच्या चौथ्या घरामध्ये विराजमान असणार आहेत आणि मंगळ हा नीचेच आहे. तसेच तुमच्या दुसऱ्या घरात आहेत गुरु, सहाव्या घरात केतू, आठव्या घरात सूर्य, बुध हा दहाव्या घरात, शुक्र 11व्या घरात. मंडळी, Mesh राशीच्या व्यक्तींचे आरोग्य या महिन्यात चांगले असणार आहे. फक्त मंगळ नीचेचे असल्याने तुमची ऊर्जा पातळी कमी होऊ शकते. तुमच्यात आळस राहील, त्यामुळे तुम्हाला खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवावे लागेल. प्रवासात काळजी घ्यावी लागेल. तसेच किरकोळ पोटाच्या तक्रारी जाणवू शकतात. बाकी तुमचे आरोग्य उत्तम राहील. Mesh राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा महिना चांगला जाईल. महिन्याच्या सुरुवातीला थोडा गोंधळ राहील, पण 15 डिसेंबर नंतर तोही दूर होईल. तुमचा अभ्यास चांगला होईल. तुम्हाला परीक्षेत चांगले यश मिळेल. तुम्ही नवीन ॲडमिशन घेऊ शकता. Mesh राशीच्या प्रेमी जोडपांना हा महिना शुभ फलदायी ठरेल. तुम्ही आपल्या रागावर ताबा ठेवा. तुमच्यात या महिन्यामध्ये थोडा राग व जिद्द पाहायला मिळेल. तुम्ही आपले म्हणणे खरे करण्याचा प्रयत्न कराल. तुम्ही स्वतः वादाला सुरुवात करू शकता. याची दक्षता घेतल्यास तुमचे प्रेमजीवन आनंदी असेल. तुम्हाला 15 डिसेंबर नंतर तुमच्या नात्यात अधिक सकारात्मकता दिसेल. Mesh राशीच्या वैवाहिक जीवनात फार आनंद व सुख असेल. तुम्ही दोघे मिळून एखाद्या महत्त्वाचा निर्णय घ्याल, काहीतरी नवीन करून दाखवाल. तुमच्यातील ताळमेळ उत्तम राहील, त्यामुळे तुमचे वैवाहिक जीवन या महिन्यात सुखमय राहील. Mesh राशीच्या व्यक्तींना या महिन्यात भाग्य चांगली साथ देईल, त्यामुळे तुम्ही या महिन्यात कोणतेही शुभ कार्य, मांगलिक कार्य, गुंतवणूक, प्रवास, मीटिंग, डील, मोठी खरेदी, महत्त्वाची कामे, नवीन कामाची सुरुवात करू शकता. तुम्हाला चांगला लाभ मिळेल. तसेच Mesh राशीच्या व्यक्तींचे करिअर उत्तम राहील.
तुम्हाला थोड्याशाच प्रयत्नाने प्रत्येक कामात यश मिळेल. तुमची कामातील ऊर्जा चांगली राहील. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे योग्य फळ मिळेल. तुम्हाला प्रगतीचे नवीन मार्ग सापडतील. तुम्ही आपल्या टीमसोबत वेळ घालवाल. तुमची टार्गेट वेळेत पूर्ण होतील. तसेच Mesh राशीच्या व्यावसायिकांना हा महिना चांगला जाईल. एकूणच काय, Mesh राशीला हा महिना खूपच चांगला जाणार आहे.